Welcome to Monika's Magicpot. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत खूप हेल्दी अशी एक ज्यूसची रेसिपी, ती म्हणजे आहे Amla shots. तर हे याच्यासाठी आपल्याला करायचं आहे, सध्या एकतर थंडीचे दिवस चालू आहेत, सगळ्यांना हेल्दी असा एक ज्यूस मी सांगणार आहे जो तुम्हाला रोजच्या आहारामध्ये नक्कीच घेता येईल. त्यासाठी मी इथे घेतलेले काही इन्ग्रेडियंट्स तुम्हाला सांगते. इथे मी घेतलेले आहेत पाव किलो आवळा, अगदी फ्रेश असे हे मी आवळे घेऊन आलेले आहेत. शक्यतो डागविरहित आणायचा प्रयत्न करा. त्यानंतर इथे मी घेतलेली आहे आतपाव हळदी, ही फ्रेश हळदी आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा गाजर घेतलेला आहे, काही इथे मी फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर एक बीटरूट आहे. हे माझे बेसिक इन्ग्रेडियंट्स आहेत सगळे. आता आपण ह्या सगळ्यांना एकदा स्वच्छ असं धुवून घेऊयात. रोज रोज आपल्याला असा हा ज्यूस जो आहे तो तयार करायला वेळ मिळणार नाही आहे, त्यासाठी आपण एकदाच तयार करून घ्यायचं आणि त्याला स्टोअर कसा करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे आपण स्वच्छ धुवून घेऊयात. कढीपत्त्याची जी पानं आहेत ती आपण आता काढून घेऊयात. कढीपत्ता केसांसाठी खूप चांगला असतो, त्याचप्रमाणे पोट देखील खूप छान असं स्वच्छ होतं, त्यामुळे भरपूर असा मी कढीपत्ता हा जो आहे तो इथे घेतलेला आहे. तर इथे आपण आवळ्याचे जे ते तुकडे करून घेणार आहोत. जो बीचा भाग असतो तो आपण काढून टाकणार आहोत, बाकी पल्प जो आहे तो आपण घेणार आहोत. आवळा हे जगातील उत्तम फळांपैकी एक फळ आहे. स्किनसाठी फार फार म्हणजे फार उपयुक्त असं हे आहे. त्यामुळे आवळा असा डिरेक्टली तर आपल्याकडून खाल्ला जात नाही, फार कमी लोकांना मोर आवळा किंवा इतर आवळ्याचे लोणच्याचे प्रकार आवडतात. तर हा एक खूप चांगला असा ऑप्शन आहे, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल.
इथे आवळ्याचे छान तुकडे करून झालेले आहेत. आता हळदीला मी थोडंसं साफ करून घेते, म्हणजे वरचं जे कव्हर असतं ते थोडंसं असं काढून घ्यायचं आहे. एकदम क्लीन अशी होईल हळदी आणि मग त्याचे आपण बारीक असे काप करायचे आहेत. अँटीफंगल म्हणून ओळखली जाणारी ही हळदी आपण आपल्या या ज्यूसमध्ये वापरणार आहोत. त्यानंतर इथे बीट देखील मी अशाच पद्धतीने थोडं साफ करून घेते आहे. छोटे छोटे तुकडे असे करून घ्यायचे आहेत. बीट हे रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त असं मानलं जातं. त्याचप्रमाणे मी इथे छोटा एक आल्याचा तुकडा घेतला आहे, तो देखील असाच आपण साफ करून घेऊयात. तो देखील आपण हळदीप्रमाणेच साफ करून घेतला आहे. आता आपण त्याचे देखील बारीक तुकडे करूयात. आता आपण यामध्ये जी काही हळदी वापरलेली आहे किंवा जो काही आवळा वापरलेला आहे याचं पण एक प्रकारे बॅलन्सिंग होण्यासाठी इथे आपण मिरी वापरणार आहोत. एक 15 ते 20 मी मिरीचे दाणे घेतलेले आहेत, ते आपण वापरणार आहोत. तर सगळ्यात आधी आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आपण बीट, आल्याचे तुकडे, त्यानंतर आवळ्याचे तुकडे, हे टाकणार आहोत आणि कढीपत्ता भरपूर असा आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे, तो आपण टाकणार आहोत. ठीक आहे. आणि त्यामध्ये आपण हळदीचे तुकडे करून टाकणार आहोत. आपल्या शरीरासाठी कुठला पदार्थ योग्य, कुठला पदार्थ अयोग्य हे आपण चांगल्याच पद्धतीने जाणत असतो, पण फक्त त्याचा इंटेक कसा घ्यावा हे कधीकधी लक्षात येत नाही. त्यामुळे तुम्ही हा जो ज्यूस आहे तो बिनधास्तपणे आहारात घ्या आणि मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते की सगळ्यात बेस्ट असा हा ज्यूस आपला रेडी होणार आहे. यामध्ये आपण मिरी टाकतो आहे आणि त्याचप्रमाणे हे गाजर जे आपण धुवून घेतलं होतं त्याचे देखील छान तुकडे करून आपण त्यामध्ये टाकूयात.
आता हे छानपैकी आपण मिक्सरला वाटून घेऊयात. आधी पाणी थोडं न टाकताच वाटायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी यामध्ये टाकूयात आणि बारीक अशी आपण ह्याची पेस्ट करून घेऊयात. इथे छानपैकी आपण मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे. वाव, कलरच बघा किती सुंदर असा आला आहे. आणि इथे मी एक सुती कपडा घेतलेला आहे, एका भांड्यावरती ठेवलेला आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे ते त्यामधून गाळून घेऊयात. आता आपण हे छानपैकी मिश्रण जे आहे ते मस्त असं गाळून घ्यायचं आहे. कलर बघा बीटामुळे किती सुंदर असा आला आहे. व्यवस्थित असं आपण हे पिळून घ्यायचं आहे. आणि हे जे फायबर आहे आपण यातनं पिळून काढल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं फायबर आहे ते टाकून न देता आपण त्याचा वापर नक्कीच आपल्या कुंडीमध्ये करू शकतो, झाडांमध्ये करू शकतो. त्यासाठी हे नक्की छान वापरता येईल. तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला हा हेल्दी असा ज्यूस तयार झालेला आहे. आता नेक्स्ट काय करायचं मी तुम्हाला सांगते. आईस ट्रेमध्ये आपण आपला ज्यूस जो बनवला आहे तो भरून घ्यायचा आहे. डीप फ्रीजमध्ये ठेवूयात पूर्णपणे 24 तासांसाठी आणि त्यानंतर काढून बघूयात कसे झालेत आपले हे क्यूब्स. पूर्णपणे 24 तास डीप फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपले छान असे हे क्यूब्स रेडी झालेले आहेत. आपण एक क्यूब काढून बघूयात. तर मस्त असा आपला हा क्यूब एक काढून झालेला आहे. किती मस्त असा कलर आलेला आहे बघा. ग्लासमध्ये टाकून घेऊयात आणि यावरती आता आपण छानपैकी टाकायचं आहे गरम पाणी.
तुमच्यास आपण एकत्र करायचं आणि असा आपला हा इम्युनिटी बूस्टरवाला आवला बीटरूटचा छानपैकी ज्यूस रेडी झाला आहे. तो आपण आता पिऊयात. खूपच मस्त टेस्ट लागते आहे आणि यामध्ये तुम्ही आणखीन चव येण्यासाठी थोडंसं काळं मीठ नक्की टाका. पाहत रहा Monika's Magicpot. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसही. Till then, bye bye and enjoy.